जुने धुळ्यातील आदिवासी वस्तींमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाल्याची बातमी Maza Maharashtra News चॅनलने प्रसारित केली होती. या बातमीनंतर मनपा प्रशासनाला जाग आली असून मनपा प्रशासनाने तात्काळ जुने धुळ्यातील आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी Maza Maharashtra News चॅनल वृत्तवाहिनीचा आभार मानला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जुने धुळे भागातील आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता होत नसल्याने स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. परिणामी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. या समस्येला Maza Maharashtra News चॅनलने वाचा फोडत आदिवासी बांधवांच्या समस्या मनपा दरबारी मांडल्या. समस्या बातमीच्या माध्यमातून प्रसारित करताच मनपा प्रशासन कामाला लागले असून आदिवासी वस्तींमध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी जी आदिवासी वस्तीतील अ, घाणीचे जे साम्राज्य झालं होतं ते अ, माझ्या महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दाखवलं होतं आणि प्रशासनाला जागे केलं होतं. तशाच प्रकारे आता हे सर्व घाणचं आवरणं चालू आहे आणि साफसफाईचं काम जोरात लावलेलं आहे. ते माझ्या महाराष्ट्र चॅनलला शुभेच्छा देतो की त्यांनी जे प- महानगरपालिकेला जाग आणलेली आहे झोपले झोपल्यातून, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांची सेवा व स्वच्छतेचे कामं व्हावीत त्याच्याबद्दल
हां.
महानगरपालिकेचे ठेकेदार व अधिकारीच्या इकडनं वापरण्याचा रस्ता असताना ते कायम इकडं बघत असतात, पण ते कोणत्याही प्रकारची लक्ष द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे इथं भरपूर घाणचं साम्राज्य झालेलं होतं आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या महाराष्ट्राच्या माध्यमातून जे आपण काम केलं ते उल्लेखनीय आहे.
त्यामुळे स्थानिक नागरिकांनी Maza Maharashtra News चॅनलचे आभार मानले आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.